अधिकाराचं करायचं काय? अधिकाराचं करायचं काय? माझी मंडळाच्या हक्काचे, माझी मंडळाच्या हक्काचे, अधिकाराचं करायचं काय? अधिकाराचं करायचं काय?
आरेन पार्क या शेजारी 44 कोटीचा STP प्रकल्प हे कोल्हापूर महापालिका फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी तिथं राबवला आलेला आहे. त्या जागेची पार्श्वभूमी, त्या जागेवर कोल्हापूर महापालिकेचं रिझर्वेशन आहे, मार्केटचं रिझर्वेशन आहे. हा सध्याचा आत्ताचा काढलेला झोन दाखला आहे. कायद्यामध्ये तरतूद आहे. कोल्हापूर महापालिकेच्या अधिनियम 1966 37 कलमाखाली जर एखाद्या जागेचं रिझर्वेशन उठवायचं असेल तर शहरामध्ये त्याच्या हरकती द्याव्या लागतात. हरकती घेतल्यानंतर त्याचं हेअरिंग घ्यावं लागते. यामध्ये हजारो हरकती आल्या तर त्या नागरिकाला बोलवून आयुक्त, संबंधित सहाय्यक संचालक हे हेअरिंग घेतात. सगळं बाजूला ठेवून आहे त्या मार्केटच्या रिझर्वेशनहून बेकायदेशीर 44 कोटीचा फक्त आणि फक्त 30% 40% खाण्यासाठी हा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. त्याचबरोबर माहिती अधिकारात हजारो पेपर, आम्ही 3500 पेपर घेतले, दिवस रात्र सगळे इथं मान्यवर आहेत, त्यांनी आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती घेतली. तर धक्कादायक प्रकार असा आला की हा कॉन्ट्रॅक्टर अहमदाबादचा आहे. आमचं कोल्हापूर महापालिकेमध्ये आयुष्य गेलं, हे टक्केवारीसाठी एकट्यानंच 3 टेंडर भरलेले आहेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी 30% 40% कमिशनसाठी या वर्षानगरमध्ये इथल्या नागरिकांना जवळजवळ 10,000 नागरिकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. दुसरं, हा STP कुठं करायचा आहे? जिथं नाले एकत्र येतात, नदीच्या ठिकाणी करायचा आहे. असं न करता हा STP लादल्यानंतर परत त्यामध्ये नाले येणार आहेत आणि परत हाय तशी ती गटारगंगा वाहणार आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर आयुक्तांनी, त्याबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. आयुक्तांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या 15 दिवसामध्ये हा STP प्रकल्प समक्ष जागेत येऊन पहा म्हणून सांगितलेलं आहे. चंदनाची झाडं तोडलेली आहेत, सगळं मनमानी केलेलं आहे. दुसरं, कोल्हापूर महापालिकेनं जर या 15 दिवसात तो प्रकल्प रद्द केला नाही तर आम्ही या कोल्हापूर महापालिकेच्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहोत. याच्यापूर्वी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना 2-2 महिने जेलमध्ये घातलेलं आहे. तशाच पद्धतीनं घालण्यासाठी आणि हा प्रकल्प रद्द करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. हा प्रकल्प
अधिकाराचं करायचं काय?
अधिकाऱ्यांच्या कृपेनं बेकायदेशीर जो काही वर्षानगर प्रतिभानगर परिसरामध्ये STP project होत आहे त्याला खऱ्या अर्थानं नागरिकांचा विरोध आहे. तिथं आधीच भटक्या कुत्र्यांचं साम्राज्य आहे आणि जर तिथं प्रोजेक्ट झाला तर भटक्या कुत्र्यांची संख्या 100% मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. त्याचबरोबर पाणी अडवल्यानंतर दुर्गंधीच्या समस्या आणि पंपाच्या समस्या या तयार होणार आहेत. रोगराई मोठ्या प्रमाणामध्ये पसरणार आहे. ज्या ठिकाणी प्रोजेक्ट होत आहे तो रहदारीचा रस्ता आहे, या सगळ्या भरवस्तीतला प्रोजेक्ट आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन नागरिकांच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेला इशारा देतोय की 15 दिवसामध्ये हा जर प्रोजेक्ट रद्द झाला नाही तर आज जे आंदोलन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातून महानगरपालिकेच्या दारामध्ये आलेलं आहे तेच येणाऱ्या काळामध्ये येत्या 15 दिवसात जर प्रोजेक्ट रद्द झाला नाही तर अधिकाऱ्यांच्या घरामध्ये घुसून हा प्रोजेक्ट रद्द करण्यासाठी भाग पाडू असा इशारा मी या आंदोलनाच्या माध्यमातून देतोय. कोणत्याही प्रोजेक्टला कोल्हापूरकरांचा विरोध कधीच नसतो, पण भर वस्तीमध्ये जर STP project होत असेल तर आम्ही सहन करणार नाही. आम्हाला आमचा या प्रोजेक्टला विरोध नसून आमचा या जागेला विरोध आहे. त्यांनी जागा तात्काळ हलवावी, अन्यथा नागरिकांच्या उग्र रोषाला बळी पडावं अशी परिस्थिती कोल्हापूरमध्ये तयार होईल. पुन्हा एकदा टक्केवारी घेतलेल्या गुजरातच्या या कॉन्ट्रॅक्टरकडून जो प्रोजेक्ट लादण्याचं काम होते त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि कडकडीत इशारा देतो, आता जर सुधारला नाही तर आम्हाला या अधिकाऱ्यांच्या घरात घुसायची पाळी येईल, ती तुम्ही आणू नये या पद्धतीचा इशारा मी देतो. जय हिंद.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे STP प्रकल्प रद्द, STP प्रकल्प रद्द. भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचं माझी मंडळ आमच्या हक्काची. STP प्रकल्प रद्द, STP प्रकल्प रद्द.
30% कमिशन खाणाऱ्या या अधिकाऱ्यांचं करायचं काय? 30%
हक्काची, भाजी मंडई आमच्या हक्काची. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? प्रकल्प रद्द, प्रकल्प रद्द. भाजी मंडई आमच्या हक्काची, भाजी मंडई आमच्या हक्काची. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
अरे पैसे घेऊन नागरिकांवर STP प्रकल्प लादणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पैसे घेऊन नागरिकांवर STP प्रकल्प लागणाऱ्या अधिकाऱ्यांचा, STP प्रकल्प रद्द, STP प्रकल्प रद्द. टक्केवारी खाऊन प्रकल्प लादणाऱ्या अधिकाऱ्यांचा, टक्केवारी घेऊन नागरिकांच्या उरावर प्रकल्प लादणाऱ्या अधिकाऱ्यांचा, STP प्रकल्प रद्द, STP प्रकल्प रद्द. अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय? टक्केवारी घेऊन काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? STP प्रकल्प रद्द, STP प्रकल्प रद्द.